नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. माझं नाव विवेक पवार आहे आणि आज मी आपला जो काही टेटचा पेपर होता तीस मेला पहिल्या शिफ्टचा आठ वाजेचा, तो पेपर आज मी या ठिकाणी दिला. आणि जे काही होणारे भावी शिक्षक आहे त्यांना थोडं मार्गदर्शन व्हावं, पेपर कसा होता त्याची थोडी कल्पना यावी यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर आज माझा पेपर आठ वाजता होता. तर आपल्याला सांगितलेलं आहे ॲडमिट कार्डमध्ये की तुम्ही पंधरा मिनटं आधी यायचं आहे. तर तुम्ही ट्राय करा की अर्धा तास आधी तुम्ही त्या ठिकाणी जाल. नाशिकला माझा पेपर होता पी व्ही जी कॉलेजला, तर मी साडेसातला त्या ठिकाणी गेलो आणि त्यांनी लगेच पावणे आठला मध्ये त्या ठिकाणी घेतलं. आता आपण थोडी प्रोसेस समजून घेऊ की काय प्रोसेस असते, तुम्हाला सोबत कुठलं डॉक्युमेंट घेऊन जायचं असतं. तर बघा, तुमचं जे काही प्रवेशपत्र असतं, हॉल तिकीट, त्याची झेरॉक्स घेऊन जायची, त्याच्यावरती फोटो चिपकवायचा, साईन करायची, अर्धी साईन फोटोवरती आणि अर्धी फोटोच्या खाली, अशा प्रकारे साईन करायची. त्याच्यानंतर तुमचं जे काही ओळखपत्र आहे, मग त्याच्यात आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, त्याच्यापैकी एक तुम्ही ओळखपत्र घेऊन जायचं ओरिजिनल, आणि त्याची एक झेरॉक्स तुम्ही घेऊन जायची. आणि जी झेरॉक्स आहे तुमची ओळखपत्राची ती प्रवेशपत्राला स्टॅप स्टॅपलरने अटॅच करायची, कारण की ते ते त्या ठिकाणी जमा करून घेतात. जेव्हा एक्झाम संपते तेव्हा ते जमा करून घेतात. तर ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे की तुम्ही साडेसातलाच पोचायचं आहे. तुम्हाला जो रिपोर्टिंग टाईम असेल त्याच्या अर्धा तास आधी तुम्ही त्या ठिकाणी पोचायचं आहे. आणि सिक्युरिटी चेक जेव्हा होतो ते तुम्हाला आतमध्ये वॉच पण अलाव नाही करत, त्याच्यानंतर मोबाईल चावी वगैरे काहीच अलाव नाही करत. तर ते सुरक्षित कोणाकडे तरी द्यायचं आहे किंवा मग घरी ठेवून यायचं आहे. त्याच्यानंतर बघा पुढे आतमध्ये गेल्यानंतर रजिस्ट्रेशन ते आपलं करतात. रजिस्ट्रेशन करत असताना ते वेबकॅमने आपला फोटो घेतात, त्याच्यानंतर राईट थंब आपलं ते घेतात. त्याच्यानंतर बघा ते आपल्याला ॲलोकेट करतात सिस्टीम, म्हणजे पी सी ॲलोकेट करतात. आता मला पंचेचाळीस नंबरचं पी सी अलोकेट केलेलं होतं. त्याच्यानंतर एक मॅडम आल्या आणि त्यांनी जो काही युजर नेम आपलं दिलेलं होतं, युजर I D, त्याच्या शेवटी फोर्टी फाईव्ह होतं त्यांचं. मग त्यांना असं वाटलं की फोर्टी फाईव्ह नंबरचं पी सी असेल, तर तसं नाही मित्रांनो. तुम्हाला ते जेव्हा रजिस्ट्रेशन तुमचं होतं ते झाल्यानंतर तुम्हाला ते सांगतात की कुठल्या पी सीवरती बसायचं आहे. त्या पी सीवरती बसल्यानंतर तुम्ही बघतात की तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो ऑलरेडी त्या ठिकाणी असतो. फक्त तुम्हाला पासवर्ड जो आहे तो ते जेव्हा सांगतील तेव्हा आपल्या हॉल तिकीटवरचा पासवर्ड तो त्या ठिकाणी टाकायचा असतो. सिस्टीम नंबर म्हणजे ज्या पी सीवरती तुम्ही बसलेले आहात. नंतर ते तुम्हाला काय सांगतात की तुम्ही जे काही झेरॉक्स नेलेलं आहे ओळखपत्राचं. त्याच्यावरती तुम्हाला तुमचं युजर नंबर जो असतो, युजर I D तो लिहायचा असतो, सिस्टीम नंबर लिहायचा असतो आणि तुमचं सिग्नेचर तुम्हाला त्या ठिकाणी करायचं असतं. ते तशा इन्स्ट्रक्शन देतात, पण तुम्हाला माहिती हवं की सिस्टीम नंबर म्हणजे काय, जेणेकरून तुमचा गोंधळ होणार नाही. त्याच्यानंतर बघा, हॉल तिकीट जे असतं त्या हॉल तिकीटवरती असं एक बॉक्स दिलेला आहे आणि त्या बॉक्समध्ये एक टेक्स्ट लिहायचा असतो. तर तो टेक्स्ट आपल्या पी सीवरती येतो आणि तो टेक्स्ट लिहिण्यासाठी पाच मिनटं दिले जातात. तो टेक्स्ट कधी येणार, कसं येणार याचे सगळे इन्स्ट्रक्शन्स ते लोक देत असतात, ते काळजीपूर्वक ऐकायचे आहे. त्यानंतर हॉल तिकीटमध्ये असे तीन बॉक्सेस आपल्याला बघायला भेटतात. मधल्या बॉक्समध्ये आपलं सिग्नेचर आपल्याला करायचं असतं, ते जेव्हा तुम्हाला तिथे सांगतील सिग्नेचर करा तेव्हा करायचं. त्याच्यानंतर लेफ्ट थंब, ते इंक पॅड घेऊन येतात, ते तिथे इंक पॅडच्या मदतीने तुम्हाला काय करायचं, इकडे लेफ्ट थंब आपला फिंगरप्रिंट द्यायची आहे आणि ते सुपरवायझरचं सिग्नेचर. हे आपण केल्यानंतर सुपरवायझरकडे एक शीट असतं, त्या शीटमध्ये परत आपल्याला काय करायचं असतं तर लेफ्ट हँड जो आहे आणि त्याचा थंब द्यायचा असतो आणि ते शीटमध्ये तुमचं सिग्नेचर करायचं असतं. आता मी तुम्हाला सांगितलं की सिस्टीम जेव्हा ते आपल्याला अलोकेट करतात तर ते आपल्याला तो नंबर देऊन टाकतात, आपला युजर I D number तो ऑलरेडी तिथे येतो. पासवर्ड जेव्हा आपण टाकतो, जेव्हा ते आपल्याला टाकायला लावतात तर त्या पासवर्डच्या समोर असं एक कीबोर्डचं साईन असतं, तर ते साईन आपल्याला त्याच्यावरती क्लिक करायचं माऊसने आणि कीबोर्ड ओपन होतो आणि त्याच्या मदतीने मग आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे. जो फिजिकल कीबोर्ड आहे त्या फिजिकल कीबोर्डचा आपल्याला यूज करायचा नाही आहे पासवर्ड टाकण्यासाठी आणि एक्झाम सुरू झाल्यानंतर अजिबात कीबोर्डला हात लावायचा नाही आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. रफ पेजेस एक्झाम स्टार्ट होण्याच्या आधी ते आपल्याला देतात. माझा आजचा अनुभव असं होतं की त्यांनी फक्त दोन रफ पेजेस मला दिलेले होते, तर तुम्ही त्यांच्याकडे जास्त आधी पाच दहा दहा पंधरा पेजेस तुम्ही त्यांच्याकडं मागून घेऊ शकतात, कारण की नंतर मला त्यांच्याकडे मागावे लागले, मग त्याच्यामध्ये वेळ जातो एक्झाम चालू असताना. त्याच्यामुळे आधीच तुम्ही काय करायचं, रफ पेजेस त्यांच्याकडनं तुम्हाला जितके हवे तितके मागून घ्यायचे, म्हणजे तुमचा वेळ वाया जाणार नाही. पुढे बघा, आता आपण बघूया की आज काय विचारलेलं होतं. रिझनिंगमध्ये बघा, सिटिंग अरेंजमेंटमध्ये सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंटवरती दोन आपल्याला प्रश्न विचारलेले होते. एका प्रश्नावरती पाच सब क्वेश्चन आणि दुसऱ्या प्रश्नावरती पाच सब क्वेश्चन, असे टोटल दहा क्वेश्चन आलेले होते. सर्क्युलर अरेंजमेंट ही आठ लोकांची होती आणि सगळे काय केंद्राभिमुख बसलेले आहे, आतमध्ये तोंड करून बसलेले आहे, अशी ती अरेंजमेंट होती. त्याच्यानंतर सिटिंग अरेंजमेंटमध्ये दुसरा प्रकार होता तो लिनियर अरेंजमेंटचा, की आठ लोक एका लाईनमध्ये बसलेले आहेत उत्तरेकडे तोंड करून, तर त्याच्यावरती सुद्धा पाच सब क्वेश्चन होते. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे बघूया आपण. बघा, दुसरं तुम्हाला पझल विचारलेलं होतं. पझलमध्ये बघा, एक पझल मंथवरती होतं आणि एक जे आठवड्याचे दिवस आहे त्याच्यावरती होतं.
याच्यावरती पाच प्रश्न विचारलेले होते आणि याच्यावरती पाच प्रश्न विचारलेले होते. असे पाच सहा सहा सात लाईन तुम्हाला याच्या दिलेल्या असतात, याच्या दिलेल्या असतात, ते आपल्याला सॉल्व करायचं, मांडणी करायची आणि मग त्याच्यावरती पाच प्रश्न असतात. त्याच्यानंतर बघा ब्लड रिलेशनवरती दोन प्रश्न होते. एक प्रश्न असतो त्याच्यामध्ये पाच सहा ओळी दिलेल्या असतात आणि किंवा तीन चार ओळी दिलेल्या असतात ब्लड रिलेशनमध्ये आणि त्याच्यावरती पाच सब क्वेश्चन्स विचारलेले असतात. त्याच्यानंतर बघा डायरेक्शन, डायरेक्शनवरती एक प्रश्न आलेला होता, त्याच्यामध्ये पण चार पाच लाईन दिलेल्या होत्या. जसं बघा की हा जो पी आहे तो एसच्या उत्तरेला दोन मीटरवरती आहे. त्याच्यानंतर म्हणजे असं असं चार पाच लाईन दिलेल्या होत्या आणि हे आपण सॉल्व करायचं, पूर्ण डायग्राम काढायची आणि त्याच्यावरती मग पाच सब क्वेश्चन विचारलेले होते. लगेच एका मागोमाग मागोमाग ते प्रश्न विचारलेले होते. त्याच्यानंतर पुढे बघा ॲड्रेस वरती दहा प्रश्न होते आणि सगळे इझी होते, पण ॲड्रेस सॉल्व करताना जास्त घाई करायची नाही आहे कारण की खूप मायनर चेंजेस त्याच्यामध्ये असतात. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा अल्फा न्यूमेरिक सिरीज ही होती, म्हणजे अल्फाबेट्स आणि नंबर एकत्र करून त्यांची सिरीज दिलेली होती. अल्फा सिरीज पण होती, म्हणजे फक्त अल्फाबेट्स. पाच ते आठ क्वेश्चन या दोघांचे मिळून होते. त्याच्यानंतर बघा कोडिंग आणि डिकोडिंग, चायनीज कोडिंग डिकोडिंगवरती प्रश्न होता, इझी प्रश्न होता, एक प्रश्न होता. असे तुम्हाला चार पाच लाईन दिलेल्या होत्या, त्याच्या आपण डिकोडिंग करून घ्यायचं आणि त्याच्यावरती मग तुम्हाला लगेच पुढे पाच सब क्वेश्चन एका मागोमाग एका मागोमाग दिलेले होते. त्याच्यानंतर सिलॉग, सिलॉगचे सुद्धा चार ते पाच प्रश्न होते आणि इझी होते. त्याच्यानंतर पुढे बघा इनइक्वॅलिटी, इनइक्वॅलिटीचे सुद्धा चार ते पाच प्रश्न आज विचारलेले होते. त्याच्यानंतर बघा क्रिटिकल रिझनिंगचे सुद्धा पाच ते सहा प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात आलेले होते. त्यानंतर बघा मिससेलेनियसचे सुद्धा चार ते आठ प्रश्न त्यांनी विचारलेले होते. आता याच्यामध्ये कसं होतं की समजा एक वर्ड दिलेलं बघा ॲप्रूव्ड, मग डावीकडून आणि उजवीकडून आपलं जे अल्फाबेटिकल सिरीजनुसार तुम्हाला ते लावायचं आहे की A B C D E F G H असं किती येतं. तुम्ही त्याची प्रॅक्टिस केली असेल, असं तो एक प्रश्न होता. असे वेगवेगळे प्रश्न होते. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा नॉन व्हर्बल रिझनिंगमध्ये डायग्रॅमला वेटेज खूप होतं, दहा ते बारा डायग्रॅम आलेल्या होत्या आणि मोस्ट ऑफ the diagram या आर एस अगरवाल बुकमधनं आलेल्या होत्या. चार डायग्रॅम तुला तुम्हाला दिलेले असायच्या, तीन चार, ह्या चार आणि याच्यासमोर परत चार, मग ही पाचवी कुठली येणार ती त्या चारमधनं आपल्याला सिलेक्ट करायची, अशी समोरासमोरच दिलेली होती. आणि ॲड्रेसमध्ये सुद्धा हा एक ॲड्रेस दिलेला आहे आणि त्याच्यासमोर तुम्हाला तीन ॲड्रेस दिलेले आहे.
आणि मग बरोबर ॲड्रेस तुम्हाला त्याच्यामधनं चूज करायचा आहे, असं समोरासमोरच दिलेलं होतं, खाली वगैरे दिलेलं नव्हतं. त्याच्यानंतर पुढे बघा काय आलेलं नव्हतं. रिझनिंगमध्ये ऑर्डर रँकिंग आलेलं नव्हतं. त्याच्यानंतर डायसवरती प्रश्न आलेले नव्हते. क्लॉक कॅलेंडरवरती एकही प्रश्न नव्हता. व्हेन डायग्रॅमवरती पण प्रश्न नव्हता. म्हणजे असं तुम्हाला व्हेन डायग्रॅम वगैरे दिलेली नव्हती, याच्यामध्ये अंक वगैरे दिलेले नव्हते. ओके, त्याच्यानंतर इनपुट आउटपुटवरती पण एक सुद्धा प्रश्न नव्हता. मिरर इमेज, वॉटर इमेजवरती प्रश्न नव्हता. काउंटिंग फिगर, ट्रायंगल किती, स्क्वेअर किती, त्याच्यावरती पण प्रश्न नव्हता. एम्बेडेड फिगर म्हणजे ही आकृती त्याच्यामध्ये अंतर्भूत आहे ती शोधा, असा एकही प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला नव्हता. त्याच्यानंतर पुढे बघा मॅथमॅटिक्सविषयी बोलूया. सिम्प्लिफिकेशनवरती भर होता. सात ते आठ किंवा इवन दहा प्रश्न सिम्प्लिफिकेशनवरती आलेले होते आणि सगळे इझी होते. दोन साईड इक्वल करायचे होते बघा. एक साईड समजा तुम्हाला इथे एक्स दिलेलं आहे आणि इथे दोन दिलं आहे, तर इथे एक दिलेलं आहे आणि इथे म्हणजे साईड इक्वल करायचे होते की इथे किती आलं किंवा इथे किती आलं. समजा इथे चार आहे बघा, इथे चार आहे, मग इकडे काय आन्सर येईल तुमचं दोन, दोन ॲड केले तर तुमचं इकडे चार चार येईल. ओके, असं तुम्हाला ते इक्वल करायचं होतं. त्याच्यानंतर बघा बोट प्रवाहावरती एक प्रश्न होता, काळकाम वेग याच्यावरती एक प्रश्न होता, इझी प्रश्न होता. मिसिंग नंबर पाच ते सहा प्रश्न याच्यावरती होते, एक दोन तीन आणि पुढे काय संख्या येणार, असे ते पाच ते सहा प्रश्न होते. फक्त मोठ्या संख्या याच्यामध्ये दिलेल्या होत्या, म्हणजे एक हजार एकवीस वगैरे अशा मोठ्या संख्या, त्याच्या समोरची पण मोठी संख्या अशा त्या देण्यात आलेल्या होत्या. त्याच्यानंतर बघा चौरसाची परिमिती काढा, असे भूमितीवरती एक दोन प्रश्न त्याच्यावरती दिलेले होते. ठीक आहे, ते करून जा. त्याच्यानंतर आपण पुढे बघू मराठी विषय. मराठीमध्ये बघा ग्रामर आलेलं नव्हतं, उतारा आलेला नव्हता, वाक्प्रचार आणि म्हणी आज मला आलेल्या नव्हत्या. त्याच्यानंतर विरुद्धार्थी शब्दांची योग्य जोडी ओळखा हा एक प्रश्न त्या ठिकाणी विचारलेला होता. त्याच्यानंतर बघा पाच ते सहा वाक्य दिलेले असतात आणि ते वाक्य काय करायचे आपण क्रमाने लावायचे. पहिलं वाक्य कुठलं येणार, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, ती वाक्य क्रमाने लावून घेतली किंवा तुम्हाला पाच प्रश्न त्याच्यावरती होते की पहिलं वाक्य कुठलं येणार, दुसरं कुठलं येणार, तिसरं कुठलं येणार, असे इझी होते. हातचे ते पाच मार्क होते. त्याच्यानंतर पुढे बघा पाच ते सहा वाक्य दिलेले असायचे आणि समजा हे एक वाक्य आहे, याच्यामध्ये एक बोल्ड शब्द दिलेला असायचा आणि तो जो शब्द आहे त्या शब्दाचं समानार्थी खालीलपैकी कुठला आहे किंवा चुकीचा शब्द कुठला आहे त्या बोल्डमध्ये, असे ते प्रश्न विचारलेले होते. इझी होते ते पण. त्याच्यानंतर बघा योग्य शब्द निवडा. म्हणजे पाच ते सहा वाक्य दिलेले असायचे आणि त्याच्यामध्ये रिकामी जागा दिलेली असायची. रिकामी जागा आपल्याला भरायची ऑप्शनमधनं, ठीक आहे ना. एक वाक्य दिलेलं असायचं, त्याच्यामध्ये रिकामी जागा दिलेली असायची आणि ऑप्शनमधनं योग्य शब्द आपल्याला त्या ठिकाणी निवडायचा होता. असे ते पाच ते सहा प्रश्न होते. मानसशास्त्रविषयी जर बोलायचं झालं, याला पण चांगलं वेटेज होतं. पंधरा ते वीस प्रश्न त्याच्यावरती विचारलेले होते. मोस्ट ऑफ the प्रश्न हे इझी होते आणि उपयोजनात्मक होते. न्यू एज्युकेशन पॉलिसीवरती एक प्रश्न होता, उपपत्तीवरती प्रश्न होते, शास्त्रज्ञवरती एक प्रश्न होता. अल्बर्ट बांदुरा असं काहीतरी त्याचं उत्तर होतं त्या प्रश्नाचं. सामाजिक निरीक्षण असा तो प्रश्न होता. त्याच्यानंतर बघा टीचर सें सेंटर्ड आणि लर्नर सेंटर सेंटर्ड जे काही मे मेथड आहे, म्हणजे विद्यार्थी केंद्रित आणि शिक्षिक शिक्षक केंद्रित जे काही पद्धती शिकवण्याची, म्हणजे जसं लेक्चर मेथड ही काय आहे, टीचर सें सेंटर्ड आहे, तर त्याच्याशी संबंधित प्रश्न होते. त्याच्यानंतर बघा शिक्षकाची जी भावना आहे म्हणजे मानसिक आरोग्य त्याच्याशी संबंधित प्रश्न होते, ठीक आहे. हो, ते पण उपयोगात्मक स्वरूपाचेच होते. इंग्लिशविषयी जर बोलायचं झालं तर active voice, passive voice, direct speech, indirect स्पीचवरती प्रश्न नव्हते. पॅराजंबल्ड होते, हे मराठीसारखेच होते. पाच ते सहा वाक्य तुम्हाला दिलेली होती आणि याच्यामध्ये काय करायचं होतं, वाक्य क्रमाने लावून घ्यायची होती आणि मग तुम्हाला विचारलेलं होतं पहिलं वाक्य कुठलं, दुसरं कुठलं, तिसरं कुठलं, सहावं कुठलं. ते पण इझी होते. त्याच्यानंतर वर्ड सबस्टिट्यूशन होतं, मराठीसारखंच होतं. बोल्ड शब्द दिलेले होते, मग त्याचं याच्यापैकी त्याचं सिनोनिम कुठलं, काही वाक्य दिलेले होते, त्याच्यामधले रॉंग स्पेलिंग कुठलं, असं बोल्डमध्ये रॉंग स्पेलिंग कुठलं किंवा सिनोनिम कुठलं, असे ते वाक्य होते. त्याच्यानंतर आर्टिकलवरती इंग्लिशमध्ये एकही प्रश्न नव्हता, जी के जी एसचा प्रश्न नव्हता आणि मला कम्प्युटरवरती सुद्धा एकसुद्धा प्रश्न नव्हता. आता हे जे काही आहे मॅथमॅटिक्स, त्याच्यामध्ये बघा ॲप्रॉक्सिमेशन आलेलं नव्हतं, quadratic equation, ratio, proportion, mixture allocation याच्यावरती एकही एक्झाम्पल नव्हतं. सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्टवरती पण नव्हतं. पर्सेंटेज आणि प्रोबेबिलिटी याच्यावरती सुद्धा एकसुद्धा प्रश्न आलेला नव्हता. त्यानंतर बघा अशा पद्धतीने आज मी प्रयत्न केला जेवढं मला आठवतं तेवढं ॲनालिसिस करण्याचा, नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. मी सुद्धा व्हिडिओ बघत होतो, जे काही यूट्यूबवरती व्हिडिओ होते वेगवेगळ्या शिक्षकांचे की आज काय विचारलेलं होतं, तर त्याची मला सुद्धा मदत झाली. म्हणून एक सहकार्याच्या भावनेने सुद्धा मी हा व्हिडिओ तयार केला. जर मला वेळ मिळाला तर याच्यामध्ये अजून काय डिटेलमध्ये विचारण्यात आलेलं होतं त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तुमची आज एक्झाम असेल तिसऱ्या शिफ्टमध्ये किंवा उद्या एक्झाम असेल तर सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. कॉन्फिडंट राहा, घाबरू नका.
एक्झाम इझी आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर जे काही टाईम मॅनेजमेंट आहे ते करायचं आहे. तुम्ही जी काही स्ट्रॅटेजी जी ठरवलेली असेल ती स्ट्रॅटेजी तुम्हाला फॉलो करायची आहे. जर तुम्ही मॉक टेस्ट दिल्या असतील आधी तर त्याचं तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी मदत होईल. या ठिकाणी एक इश्यू काय येतो की जे काही प्रश्न आहे बघा इथे मराठीत त्याच्या खाली लगेच इंग्लिशमध्ये तो प्रश्न असतो आणि ऑप्शनसुद्धा मराठी लगेच त्याच्या खाली इंग्लिश असे ते ऑप्शन असतात. तर या ठिकाणी काय होतं की तुम्हाला खालचे ऑप्शन बघण्यासाठी तुम्हाला स्क्रोल करावं लागतं, त्याच्यामध्ये वेळ जात असतो. मग तुमच्या घरी जर कम्प्युटर असेल तर तुम्ही I B P एसच्या वेबसाईटला जा किंवा अशा जे काही टेस्ट सिरीज असतील ज्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे माऊसच्या मदतीने खाली स्क्रोल करायचं, तर त्याची प्रॅक्टिस करा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. टाईम मॅनेजमेंटसाठी तुम्ही स्वतः स्ट्रॅटेजी बनवा. आज मी काय केलं, जे सोपे सोपे प्रश्न होते मानसशास्त्राचे असतील, इंग्लिशचे असतील, मराठीचे असतील, त्याआधी मी ते सॉल्व करून घेतले. आणि मी जात असताना जे मला वाटतंय की मला येतं आहे ते मी मार्क फॉर रिव्ह्यू करून ठेवलेले होते. तर मी तीन राऊंडमध्ये पेपर सोडवला. एक पहिला राऊंड ज्याच्यामध्ये इझी इझी करून घेतले, दुसऱ्या राऊंडमध्ये जे मार्क फॉर रिव्ह्यू होते ते केले आणि तिसऱ्या राऊंडमध्ये जे मला येत नव्हते त्याला मी लॉजिक यूज केलं आणि दोनशेचे दोनशे प्रश्न मी अटेम्प्ट केले. त्याच्यामध्ये काही लॉजिकने केले आणि काही आपले जे बरोबर होते जे मला येत होते तसे केले. तर तुम्हीसुद्धा प्रयत्न करा की दोनशेच्या दोनशे प्रश्न तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहेत. धन्यवाद मित्रांनो, बाय. पुन्हा एकदा तुम्हाला परीक्षेसाठी शुभेच्छा. Thank you.